बघा मथुर पण कसं आता थोड्या वेळापूर्वी चालून आणलंय आणि बघा कसं एकदम अग्रेसिव्ह आहे, दाखवतो. तर मित्रांनो जवळपास येत असो ना तर नेहमी
लोकांची चर्चा अशी झाली का हे यावर गुलाल घेतले कसं, यांच्याकडे काहीतरी जादू असेल, कारण की आमचा बैल नशिबाने भेटले आम्हाला,
हा बरोबर, कारण का आज बघायला गेलं तर शून्यातून तुम्ही साम्राज्य निर्माण केलंय, म्हणजे सुवर्ण क्षण आलेले आहेत.
व साम्राज्य निर्माण केले.
पण नक्कीच सोन्याचा क्षण आलेल, पण सोन्याचा जो गोल्डन मॅन आहे तो आपल्यात नाही आहे. पंढरी शेटला कधी बघितलं होतं तुम्ही
पंढरी शेटला 26 तारखेला देसाईला बघितलेला.
देसाईला? मग
त्यांच्याच बोलायचं झालं का त्यांच्यावर का म्हणजे बैलगाडा का मालक कोण होऊ पण शकत नाही ना, होणार पण नाही, कारण बरोबर आहे ना.
3 वेळा बैल बाहेर गेला उजव्या खांदी. लास्ट फेर द्यायचा होता, आला तर आला, नाही तर विकायचा त्याला.
काय बोलताय? कारण का भारत
ते भाव आहेत दोघे, भाडा दोघे भाव आहेत ते. म्हणजे आम्ही ठरवलेलं का 50 शर्यत जिंकल्यावर रॅली काढायची बैलांची, दोन्ही बैलांची.
हा
हा बैल आम्ही मसाच्या त्यातून घेतलेला. ते बैल ते दोघे भाव आहेत ते एकच जुटीने पळतात आणि एक सेम टू सेम, कमी जास्त नाही, उन्नीस बीस होते पण एकच जुटीने पळतात.
बरोबर.
तर तो नाही पळाला, ती गेली म्हणजे काय हारजीत होतच असते.
बरोबर. हा क्षेत्र हरजीतच आहे.
काय प्रत्येक शर्तीचं काय आपण जिंकत राहिलो तर लोक तेच बोलतात.
मग दादा तुमची गाडी पलते, मग तुम्ही असं विचार नाही का केला कधी की मोठी गाडी पकडू किंवा काय?
गोष्ट म्हणजे कोणाला माहितीच नव्हता का आम्ही हारलोय म्हणून.
हा
तर आम्ही स्वतः सांगितलं सगळ्यांना, जो आम्हाला विचार, आम्ही डायरेक्ट सांगू आम्ही हारले, हारले तर हारले.
त्यांची आई, त्यांच्या काकाची मुलगी सृष्टी वगैरे हे त्यांना चारा वगैरे पाणी वगैरे घालत असतात.
हा
घेतल्यावर लोक हसायचे आम्हाला.
हा
आम्ही फोन करतो पाहिजे पाहिजे, बैल कोण दिला नाही आम्हाला.
हा.
तेच आम्ही लोक फोन करतो का बैल पाहिजे आम्हाला फेरायला.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महाराष्ट्रामधील एक आपल्या मुंबईमधील एक नामवंत असा नंदी म्हणजे रॉकी 8787, अतिशय फेमस नंदी, ज्या नंदीची कारकीर्द खूप मोठी आहे पण नावारूपाला थोडंसं कमी होता. का? कारण का आपण म्हणजे खूप कमी वेळा आपण बघतो की सोशल मीडियावरती हा बैल बघायला भेटलाय. तर संपूर्ण बुर्दुल गावचे मित्रपरिवार आहेत आणि आपल्या सोबत आहे रॉकी 8787. तर नक्कीच ह्या नंदीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आपल्या सोबत आहे भाऊ. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, माझं आदेश पाटील.
आणि हा आपला रॉकी बैल म्हणजे एक नामवंत असा नंदी. तर संपूर्ण आता महाराष्ट्रामध्ये चर्चा व्हायला लागलेली आहे जेव्हापासून म्हणजे रॉकीची आपण बघतो की मिरवणूक निघाली, तर त्याच्यानंतर एकविरेला नेलं, त्याच्यानंतर हां, तर म्हणजे अशी चर्चा व्हायला लागली.
बर्थडे केला.
तर सुरुवात करूया आपण संपूर्ण कारकिर्दीपासून. तर रॉकी बैल कोणाच्या नावाने पळतो आपला हा नंदी?
हा बैल आतिश अशोक शेठ पाटील बुर्दुल यांच्या नावानेच पळतं आणि याचं नावाने पळेल.
ओके. आणि आज आपण बघतोय की जेमतेम 55 गुलाल, माझ्या माहितीनुसार 55 गुलाल सलग. काय म्हणजे कसं काय वाटतं? कारण का प्रत्येकाच्या दावणीला अशी लक्ष्मी येत नाही. काय बोलताय?
सलग म्हणजे हा रेकॉर्ड केला बैलाने, एक पण हारले नाही. गेल्या वर्षी 24 केले लगातार आणि यावर्षी 31 या सीझनला.
म्हणजे ह्या 2 वर्षाची कारकीर्द आहे.
हां,
2023 आणि
2023 आणि 2024 पासून आपण म्हणजे आणि कधीपासून आपल्या दावणीला आहे बैल?
एक वर्ष झालं.
एक वर्ष म्हणजे 2023 लाच खरेदी केला होता का?
हां, 6 जूनला,
ओके, जून मध्ये गेलेला.
सॉरी, 6 जानेवारीला.
जानेवारीला गेला होता आणि लगेच आपण हाकलं. म्हणजे काय म्हणून खरेदी केला होता आणि कशी खरेदी झाली होती?
बैल आम्ही असं घ्यायचं होतं, प्लॅन चाललेला कोणते घ्यायचा बाजारातून.
हम्म.
आम्ही गेलो सर्व फॅमिली, बैल आवडला आम्हाला, काही जण आवडला नाही आवडला, पण आमचा नाना आहे तो बैल घ्यायचा म्हणजे हाच घ्यायचा.
हा.
हा बैल घेतला आम्ही, घरी आणला, शिकवला, झुपला शिकवायला, डाव्या खांदी उजव्या खांदी झुपला, झुपला शिकवला असते, ट्रेनिंग दिली.
असं. हम्म.
नंतर फेरा टाकायला गेलो, उजव्या खांदी फेरा दिला आम्ही त्याला.
हा.
3 वेळा बैल बाहेर गेला उजव्या खांदी.
हम्म.
लास्ट फेरा द्यायचा होता, आला तर आला, नाही तर विकायचा त्याला. त्याला कान चेंज केला आम्ही आणि डाव्या खांदी फेरा दिला, एवढं फास्ट आला ना, म्हणजे सर्व खुश झाली.
हा. बरोबर. कारण का आज आपल्याला बघायला लागतं की म्हणजे एखादा नंदी घेतला ना, आपण बैल घेतला की त्याला संपूर्ण बघावं लागतं की कोणत्या खांदी पळतो. आता बरेचसे वेळेला असं होतं की बैल घेतला नाही पळत म्हणून विकला. आता तुम्ही बोलता ट्रेन केला, ट्रेनिंग दिली, त्याच्यानंतर हा बैल लागला. आणि सोबतच बघायला गेला तर भारत नारिवली गावचा, बरोबर ना?
हा,
काय बोलशील भारत बद्दल? कारण का आज त्याच्याच सोबतीने सलग 55 गुलाल घेतलेत. मला तरी वाटतं महाराष्ट्रामध्ये असं पहिल्यांदाच होत असेल किंवा मुंबईमध्ये तरी बोला पहिल्यांदा होत आहे की एकच ड्रायव्हर, एकच गाडी आणि सलग 55 गुलाल, एकच नावाने बोलते.
एकच नावाने पळते
काय बोलताय? कारण का भारत.
ते, भाऊ आहेत दोघे, भारत आणि दोघे भाऊ आहेत ते, दोघे एका जुटीने पळतात, कोण कमी नाही कोण जास्त नाही, ते भाऊ आहेत ते.
बरोबर. हम्म. जसा मग पहिला तुमचा कसा जुलून आला? कारण का आपल्याला बघायचं असं, कारण म्हणजे कोणती गाडी सोबत बरोबर पलते की नाही पलते. याच्या अगोदर पण तुम्ही पैरे केले असतील, पण त्या गाडीमध्ये जी स्पीड होता, जो स्पीड होता ना पलायचा, तो थोडा जास्त वाटला.
हा, केलेले.
मग कसं काय जुलून आणलं तुम्ही?
पहिले आम्ही घरची बैल साकलला, 2 ते सेट केल्या आणि बाहेरची 2 ते बैल केले.
हा.
बैल म्हणजे 5 सेट केलं ना, वाढूनच पळाला प्रत्येक बैलाशी, एवढा स्पीड होता त्याला.
हम्म.
नंतर अचानक आम्ही पहिला बघतच होतो, कोण देत बैल देत नव्हता आम्हाला, कोणी बैल देत नव्हता आम्हाला.
हा. हा.
आता ते आम्हाला फोन करतात पहिल्यासाठी.
बरोबर. कारण का आज आपण बघतोय एवढं सगळं नाव करतोय आणि मला तरी वाटतं एवढं सगळं नाव होतंय तुमचं. आणि गावकऱ्यांबद्दल काय बोलता? कारण का सपोर्ट संपूर्ण मित्रांचा लागतो, गावकऱ्यांचा लागतोय, एवढं सगळं प्रेम भेटतंय तुम्हाला, काय बोलताय?
सपोर्ट तर सर्वांचा आहे, फॅमिली झालं, आमचं सर्व मित्र झालं, सपोर्ट सर्वांचा आहे, गावातला आहे, सर्वांचा आहे.
हम्म. दादा रॅलीला तर यायला नाही जमलं, कारण का त्या दिवशी एक मोठी स्पर्धा होती आपली मुंबई महाराष्ट्र केसरी. नक्कीच त्या दिवशी येणार होतो, बट योगायोगाने ती पण स्पर्धा त्याच दिवशी होती, त्याच्यामुळे यायला नाही वाटलं. मी रॅलीला बघितलं की खूप सारी लोक, खूप सारा जल्लोष, म्हणजे हम्म.
खूप म्हणजे 300 जास्त नव्हते रॅलीला.
मग काय होतं म्हणजे त्या दिवशी एवढं सगळी जण आणि एक आनंदाचा क्षण तुमच्यासाठी देऊन गेला रॉकी बैल.
म्हणजे आम्ही ठरवलेलं का 50 शर्यत जिंकल्यावर रॅली काढायची बैलांची, दोन्ही बैलांची.
हा. हा.
तर आम्ही तेव्हा 49 झाल्या, त्या पारगाव 2 शर्यती केल्या, म्हणजे 51 झाल्या एक, हां, तिथून रॅली काढली आम्ही.
हा. डायरेक्ट एक. हा. असं. मग आता तुम्ही बोलताय की सगळी म्हणजे मित्र यांच्याबद्दल काय सांगताय? कारण का त्यांच्याशिवाय तर हा क्षेत्रच नाहीये.
त्यांचा खूप सपोर्ट त्यांचा, बैल सगळं न्यायचा असला सर्व येतील, जवळ येतील बैलाचे कसं काय नियोजन आहे ते विचारतील.
हम्म.
सर्वांचा सपोर्ट आहे म्हणजे.
तर दादा, बैलाची कारकीर्द तर खूप मोठी आहे आणि नक्कीच आपण जाणून घेऊ हा या बैलाची सुरुवात कुठनं झाली आणि कुठनं खरेदी केली होती आपण या बैलाची?
हा बैल आम्ही मसाच्या त्यातून घेतलेला.
हा
बैल घ्यायचा होता आम्हाला, पण आम्ही तीन बैल होती घरी आमच्या, बैल घ्यायचा होता पण हा घेतला आम्ही.
हा.
घरी आणलं, ते शिकवलं आम्ही, ट्रेनिंग दिली, शेकडा झुपला आणि फेरा टाकला आम्ही.
हम्म.
फेरा टाकला आणि तीन फेरा म्हणजे उजव्या टाकला.
हा.
बैल बाहेर गेला तीन वेळा.
काय बोलताय?
हा बैल बाहेर गेला आमचा, म्हणजे कान चेंज केला, जर सर आला तर ठेवायचा आणि विकायचा असं प्लॅन चालता आमचा. पण तो तेव्हा एवढं स्पीडला आला ना, जाम स्पीडला आला.
हम्म. मग तेव्हा बैल आपली कोणती कोणती होती?
आमची तीन बैल होती, हरण्या होता, KGF होता आणि बदमाश होता.
मग नक्कीच याला शिकवायचं काम आपल्या या नंदीने केलं, काय बोलताय?
हरण्यांनी त्याच्यासोबत तीन शेती पण केल्या आम्ही.
हरण्यानी. हा.
एक पडले, दोन जिंकले आम्ही.
हा.
नंतर वेगवेगळे पैरे केले आम्ही, धोक्याचे होता बैल आणि वेगवेगळे केले आम्ही 4-5.
हम्म.
पण म्हणजे बैला बैल पुरत नव्हता, एवढं स्पीड लावता होता.
बरोबर. नक्कीच. आज आपण बघतोय की म्हणजे पैऱ्याचं पण कुठेतरी कमाल असतं. आज बघायला गेलं तर भारत बैल पण एक चांगला साथ देतोय. आज बघायला गेलं तर हे दोघे भाऊ भाऊ आहेत, समान पलतात, एका बैलाने हे करून होत नाही.
सामान पण
कारण का बघायला गेलं तर समोरचा बैल पण तेवढ्याच ताकदीने पळावं लागतं, सारखीच गाडी खेचावी लागते. आणि ड्रायव्हर बद्दल पण बोलावं तेवढं कमी, कारण का ड्रायव्हरला पण ती गाडी जी आहे ना हातात बसलेली असते. काय बोलताय समोरचा आपला जो भारत बैल आहे नारिवली गावाचा, त्याच्याबद्दल काय बोलताय?
ते बैल ते दोघे भाऊ आहेत, ते एकच जुटीने पळतात आणि एक सेम टू सेम, कमी कमी जास्त नाही, उन्नीस बीस होते पण एकच जुटीने पळतात.
बरोबर. हम्म. बरोबर. मग आपली खरेदी कितीला झाली होती?
हा काय 33,000ला.
33,000ला.
हा
हा. आणि आज बघायला गेलो तर तुम्हाला खूप सारं म्हणजे गुलाल देतोय, एवढे सगळे गुलाल देतोय हा, म्हणजे आपण कमी खरेदीला केला असला तरी पण एवढे सगळे गुलाल देतोय. काय बोलताय त्याच्याबद्दल? कारण का बघायला गेलं तर नशिबाने लाभते ही लक्ष्मी, कारण का प्रत्येकाच्या दावणीला असा वाघ येत नाही. काय बोलताय?
ते आमच्या घरची लक्ष्मीच आहे ती. तो आल्यापासून आमचं सर्व घर खुश आहे.
बरोबर. हम्म. आणि घरच्यांचा सपोर्ट काय बोलताय तुम्ही?
म्हणजे त्यांनी फॅमिली सपोर्ट आहे म्हणून इथे आहे आम्ही. फॅमिली सपोर्ट नसता आम्ही इथे नसतो आम्ही. ते बैल फोन करतात, गाडी झाली का नाही असं विचारतात, कधी जमले कधी सुट्टी असं विचारतात आम्हाला, फोन चालूच असतात.
हम्म. असं. आणि आज बघायला गेलो तर म्हणजे तुम्हाला बोलत असेल काय तुम्ही असंच बैल घेतलाय 33,000 म्हणजे तुम्ही तो शून्यामध्ये असताना घेतलेला.
हा
आता बरीच जण बघतायत की तुम्ही लाखामध्ये बैल घेतात, म्हणजे जी पळणारी आहेत ती, आणि तुम्ही शून्यामधून घेतलेला आहे, शून्यामधून साम्राज्य निर्माण केलेलं आहे.
एकदम एकदम
मग लोक हसत नव्हती का तेव्हा?
बैल घेतल्यावर लोक हसायचे आम्हाला.
हा.
आम्ही फोन करतो पाहिला पाहिजे, बैल कोण दिला नाही आम्हाला.
हा.
तेच आम्ही लोक फोन करतात का बैल पाहिजे आम्हाला फेरायसाठी.
म्हणजे तुम्हाला फेऱ्यासाठी पण बैल देत नव्हता.
हा.
हा, नक्कीच हे सगळं आहे ना आपल्याला बैलांनी करून दाखवलेलं आहे. दादा तुमच्याशी तर खूप बोललो, दादा आणि भाऊंशी बोलतो. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. सनी पाटील.
सनी दादा, काय बोलताय रॉकी बद्दल? तुमच्या तोंडून खास करून ऐकायला आवडेल, कारण का बघतोय की तुम्ही नेहमी त्या बैलाच्या सोबत असा, या संपूर्ण मुलांना मॅनेज वगैरे करत असता. काय बोलताय?
रॉकी बद्दल बोलायचं झालं तर असं आहे का तो बैल सहजासहजी कोणाला ना समोर उभा करीत, अनोळखी माणूस दिसला त्याला उभा पण नाही करीत जवळ.
हा, बरोबर.
पण आमची सगळी पोरं आहेत ना, त्यानंतर हात पण नाही, म्हणजे हे पण नाही करत, शिंग पण मारची म्हणजे.
म्हणजे तुम्हाला ओळखतोय. आता मी पण जेव्हा आलो होतो ना थोडंसं अग्रेसिव्ह दिसत होता आणि आज बघत होतो तापामध्ये आहे बैल.
ओळखते चांगलं होतं. हा, तापामध्ये ते थोडी तब्येत म्हणजे हेच आहे, त्याच्यामुळे आम्ही शर्तीनं नाही नेला. दोन वेळा 2 दिवस आम्ही अड्डा पण म्हणजे कॅन्सर बैलाची शरीर आपली तब्येत नाही बरी म्हणून.
आज शर्यती होणार. मग दादा तुम्ही सलग 55 गुलाल घेतले, म्हणजे काय काय म्हणजे असं लोकांची चर्चा होती 55 गुलाल घेतल्याच्या नंतर?
लोकांची चर्चा अशी झाली का हे यावर गुलाल घेतले कसं, यांच्याकडे काहीतरी जादू असेल, बरोबर आहे ना भाई?
हा हा, तसंच असतंय.
ज्यांच्याकडे काहीतरी जादू असेल मग हे जिंकतात कसं सारखं सारखं, पण ते आमच्या बैलाने करतो, आमचं नशीब आहे तेवढं जोरावरती, कारण की आमचा बैल नशिबाने भेटले आम्हाला,
बरोबर, कारण आज बघायला गेलं तर शून्यातून तुम्ही साम्राज्य निर्माण केलंय.
साम्राज्य निर्माण केले. तर लोक काय त्यावरच आहेत, यांचं बैल पडतं, यांच्याकडे जादू टोना असेल, हे भक्ताकडे जायत असतील, असं काहीच नाही.
आणि मग <chuckles> बरोबर. आज तुम्ही बघायला गेलो जर जादू टोना असता ना तर आपण एक म्हणजे म्हणजे टॉपच्या गाड्या पकडल्या असत्या, मोठ्या गाड्या पकडल्या असत्या, हे छोट्या छोट्या गाड्यामध्ये कशाला हे केलं असतं.
टॉपच्या गाड्या पकडल्या असत्या, मोठ्या मोठ्या गाड्या पकडल्या असत्या,
आणि म्हणजे दादा बघायला गेलं ना तर हा फक्त पैशासाठी नाही, नादासाठी खेळतात.
नादासाठी गेलतो आम्ही, बरोबर आहे.
काय बोलताय दादा, बरोबर ना? तर म्हणजे नाद टिकवतात. मग त्याच्यानंतर दादा एक टाइम असा आला की 55 गुलाल झाला, एक मुंबईमध्ये टॉपमध्ये पलतायत, आणखी बरंच काय काय असं म्हणजे लोकांच्या तोंडून ऐकायला यायला लागलं. त्याच्यानंतर एक पराभव झाला.
झाला पराभव झाला आमचा.
काय बोलताय त्या पराभवाबद्दल? कारण का त्याच्यानंतर ना
ते पराभव असा झाला का त्यावेळी आमचा भारत म्हणजे थोडा कमी पळाला, तो खालतून जसं आम्हाला स्पीड दाखवत तसं नाही, त्यावेळी स्पीड दाखवला नाही, कारण की तो बैल जर आजारी होता, म्हणजे पायाला लागलेला त्याच्या, तर तो नाही पळाला.
हम्म बरोबर.
ती गेली म्हणजे काय हारजीत होतच असते.
बरोबर. हा क्षेत्र हारजीतच आहे.
काही प्रत्येक शर्तीचं काय आपण जिंकत राहिलो तर लोक तेच बोलतात. आता मी ते आताच बोललेलो का यांच्या काहीतरी आहे म्हणून, तर एक परत शर्त पडली पडली तर आम्ही लगेच दुसरी शर्त बी जिंकली.
हं.
म्हणजे असं नाही की आमचा गुलाल पडलेलाच आहे म्हणून. आम्ही खिडकालच्या अड्ड्यात शर्यत केली लगेच, म्हणजे 15 दिवसात, कारण की त्यावेळी बैल आमचा थोडा आजारी पण होता, त्याच्यावर आम्ही लगेच एक शर्यत केली.
हम्म.
आता डबल शर्ती न्यायचं तर बैल परत आजारी आहे.
मग त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे असं काय काय लोकांकडनं ऐकायला भेटलं? की हा
का टॉपची गाडी मारली, टॉपची गाडी मारली, लोक डायरेक्ट कमेंट्स केली का टॉपची गाडी मारली, मारली तर आधी आमचं नाव झालं ना, टॉपची गाडी मारली,
ठीक आहे ना. <chuckles> आज तुम्हाला बघायला गेलं तर एवढं म्हणजे शून्यातनं तुम्ही वरती आले आणि लगेच बोल लोकांनी म्हणजे असं हा टॉपची गाडी मारली, म्हणजे एक तुम्हाला त्याच्यामध्ये पण आनंद भेटत असेल.
वरती गेले, तोंडात ऐकायला भेटलं का टॉपची मारली, टॉपची मारली. आनंद झाला आम्हाला, आम्हाला म्हणजे आमचा आनंद नाही आम्हाला हे झाला, कारण बाबा लोकांच्या तोंडात आम्ही ऐकतोय का टॉपची गाडी मारली, राहू दे बाबा मारली तर मारली, अर्जित होतच असतं.
<chuckles> हा, दादा, एवढी सगळी गुलाल झाले तरी पण म्हणजे तुम्ही एवढी जास्त सोशल मीडियावर ऍक्टिव्ह का नव्हते? कारण का बघायला गेलं ना तर खूप म्हणजे जास्त मोठी कामगिरी होती. आता आज बघायला गेलो तर एखादा म्हणजे फेमस जरी व्हायचं असेल, गाडी उजेडत बैल उजेडत जरी आणायचं असेल ना तर मोठ्या बैलांवर नाव फिरवणं म्हणजे ह्या गोष्टी करायला लागतात, पण तुम्ही असं काहीच नाही केलं.
नाही, म्हणजे काय नाही केलं म्हणजे आमचा बैलाची खासियत अशी आहे का फेरायला आमचा बैल पळतच नाही. त्याच्यावर आम्ही कोणाला बैल फेरायला देत पण नाही आणि आता आमचा बैल पळत आम्ही मागत पण नाही. कारण फेरायला बैल ना लोक काय सांगतील बैल पळत नाही.
बरोबर.
मग त्यापेक्षा मग नाही तर समोरचा बैल बी चांगला पळतं, मग आपले बैल कमी पळायला लागले लोक काय सांगतील बैल ना पळाला, त्याच्याशी आम्ही देतच नाही.
मग तुमची आणि भारतची म्हणजे ही बॉन्डिंग कशी निर्माण झाली? आज तुमचं बघायला गेलं तर हा शर्यत क्षेत्र आहे ना, तो खूप काय काही शिकून जाते. म्हणजे तुम्ही जरी लांब लांबचे असले किंवा म्हणजे एक नातं नातं बनून जातं. काय बोलताय?
ना तो म्हणजे भारतची असं झालं का अतिस्ताना धीरजचा मित्र आहे तो, याचा विनायक दादाचा मुलगा दर्शन, तर याने किंवा त्याही फोन केला ते मला नाही माहिती, पण याही फोन केला वाटतं का बाबा आम्हाला पायरा पाहिजे म्हणून तुमचा.
बरोबर.
तिथपासून जे आमची गाडी लागली ना, चिंचोलीला पहिला अड्डा झाला आमचा, पहिली शर्यत तिथून गेली.
हा, चिंचोली.
तिथपासून जो आमची गुलाला होत गेली ती आता म्हणजे आमचा एक पराभव झाला तो बी जवळजवळ 15 ते 20 दिवसा अगोदर, म्हणजे 55 शर्ती होऊन झाला, म्हणजे आम्हाला आनंद झाला ना, कारण असे कमी होतात महाराष्ट्रामध्ये, खूप कमी वेळा होतात.
बरोबर, खूप कमी वेळेला होतं असं म्हणजे. आणि आज बघतोय एवढीच म्हणजे सगळी चांगली देवानी दिलेली ही जोडी आहे. तर नक्कीच आज बरेच जण बोलत असतील की चला तुमचा बैल चांगला पळतोय, मग आम्हाला पैरा वगैरे द्या. पण जेव्हा घरची आपली म्हणजे भारतची आणि रॉकीची गाडी चांगली पळते तर मग तुम्ही असं विचार करता का, समजा आता एखादा मोठा पण बैलवाला बोलत असेल का आम्हाला पैरा देता का म्हणून, मग तेव्हा तुमचं कसं म्हणजे हे असतं, कसा विचार असतो हम्म.
हो. नाही, आम्हाला कधी पैऱ्याला जर फोन आला ना कोणाचा तर आम्ही समोरून डायरेक्ट सांगतो बाबा आमची घरची गाडी पलते.
बरोबर आहे.
ज्या दिवशी आमचा पायरा म्हणजे तुटणार तर नाहीच आहे, भले आमची गाडी पलो पल नाही पलो, आमची गुलाल भेटो नाही भेटो, पण आम्ही शक्यतो पायरा तोडण्याचा प्रयत्नच नाही करणार आहे.
हा. बरोबर आहे.
कारण की होणारी गाडी जर आपण तोडू मग आपला नाही या क्षेत्रात गर्व करून फायदाच नाही.
बरोबर आहे. या क्षेत्राचा फक्त नाद करायचा,
नाद करत असतं, गर्व केला गर्वाचं घर कधी पण खालीच असतं.
खालीच असतं. बरोबर बोलला दादा.
नेहमी आम्ही ना म्हणजे शर्यत जिंकण्याचा आणि गुलाल भेटण्याचा प्रयत्न करतो. गुलाल कसा होईल, नियोजन परफेक्ट लावायला पाहिजे. आता लोक काय सांगतात यांचे घर म्हणजे बरोबर आहे ना.
मग दादा तुमची गाडी पळते, मग तुम्ही असं विचार नाही का केला कधी की मोठी गाडी पकडू किंवा काय?
नाही नाही, आज असं कधी विचार केलाच नाही, कारण की आपला बैल का तेवढं जे मोठे बैलांचे हे नाही ना, आम्ही कसं आपल्या लेवलनुसार बघायला लागतं ना, खेळ म्हणून नाद म्हणून ना.
खेळ खेळ म्हणून खेळता.
तर लोकांचं कसं असतं, दोन शर्ती गेल्या मोठ्या बैलाची एक हारली का नाही रे आमचा बैल ना पळाला, मग त्याविषयी आम्ही येत नाही करत. आपली घरची गाडी चांगली पळतं, कशाला कोणाचा पायरा मागायला पाहिजे, बरोबर आहे का ना?
बरोबर. बरोबर आहे. मग आता तुम्हाला जरी म्हणजे कोणी मागायला आला, मग तुम्ही त्याला कसा म्हणजे नकार देता? बघा डायरेक्ट नातेवाईक जरी असला ना तरी पण त्यांना राग तर येतच, कारण का चला पैरा नाही दिला आहे, आमच्या घरचा आहे संबंध.
डायरेक्ट नकार नाही, हा येतच.
पण जेव्हा म्हणजे असं तुमची चांगली त्यांच्याशी संबंध झालेले आहेत, म्हणजे आता भारतवाल्यांशी बोला किंवा बैल त्यांच्या जोडीला चांगला पळाला, मग अशा वेळी पैरा तोडायचं थोडासा.
नाही नाही नाही, पायरा तोडायचा काही विषयच नाही आहेत आमचा. भले आमचे किती भांडणं होतात, काय म्हणजे आम्ही नाना ते भांडतो, पण आम्ही बैल तोराचा अजून विषय नाही काढला. 55 शर्ती झाल्या तो पण नाही बोलतो.
बरोबर.
एक तर बोलतो काय झालं तर बैल म्हणजे आपला काय पण होऊ दे, भारताला पण बोलतो ना, आपला काय पण पायरा तोराचा नाही.
बरोबर.
भले अड्ड्यात हवं किंवा घरी व्हावं किंवा आपला पोरापोरांचा व्हावं, असं काहीच नाही पाहिजे बोलतं. कारण की त्याही काय केले, आपला काय आहे ते आपला आहे.
बरोबर आहे. आज एकमेकांच्या मदतीने संपूर्ण ही बैल आहेत ती पळत आहेत. मग दादा आता बघायला गेलो तर गावात रॅली निघाली त्या दिवशी, मग त्या दिवशी म्हणजे काय अशी गावात चर्चा वगैरे होती का की एवढे सगळं म्हणजे नाव करतोय आणि सलग 55 गुलाल घेतले, म्हणजे 52 गुलालांच्या नंतर रॅली काढली.
हा, 52 गुलालानंतर जेव्हा रॅली काढली तेव्हा 52 गुलाल झालते, त्याच्यात 3 गुलाल गेले तर 55 झाले आणि 56 पडला आपला.
हा, ओके, काय विषय नाही. पण मग त्या रॅलीचं म्हणजे काय खास उद्देश काय होता तुमचा?
रॅलीचा उद्देश होता का आमचा सगळ्या पोरांचा किंवा मालकाचा अतिश अशोक शेठ पाटील बुर्दुल याचा स्वप्न होता यांचा का माझ्या बैलांनी 50 शर्ती करावा ना, 50 शर्ती करून अख्खे बुर्दुल गावामध्ये रॅली करायची आपल्या, म्हणजे बैलाची मिरवणूक.
हा हा, असं. मग काय म्हणजे ते कसं काय म्हणजे हे होत संपूर्ण रॅली आणि संपूर्ण सपोर्ट वगैरे कसा होता गावाचा तुमच्या?
गावाचा सपोर्ट म्हणजे जवळजवळ 300-400 लोक होते त्याच्या रॅलीला. जो तो आहे त्याला रॉकीला बघूनच म्हणजे मनामध्ये का बैल बघा कसला सजवलाय, बैल दिसतं बघा कसला, त्याची आठवण म्हणून आम्ही 24 गुलाल झालं तर तेव्हा एक गाणी काढलेला ना, आता 52 गुलाल झाला त्याच्यावरती दुसरा गाणी काढला, बॅक टू बॅक 52 वेळा.
हा हा, मस्त एकदम पेंटिंग विंटिंग. हा, एक नंबर. तर मित्रांनो बरोबर, तर बॅक टू बॅक करणं म्हणजे एवढे सर्व शर्ती करणं खूप सोपं असतं, पण बॅक टू बॅक एवढे सगळे गुलाल घेणं खूप कमी बैलांना जमतं. आणि नक्की दादांच्या घराला एवढी मोठी चांगली लक्ष्मी लाभलेली आहे, तर खरंच त्यांचं पण म्हणजे घरचे झाले किंवा मित्रपरिवार झाले, एक त्यांचं नाव कुठेतरी पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. दादा मग काय म्हणजे लोकांची चर्चा काय होती नक्कीच? कारण का आज आपण बघायला गेलो ना तर कुठेतरी आपलं नाव जर उंचावत असतं ना तर एखादा तरी 100 मधनं एखादा तरी असं असतं की म्हणजे काहीतरी मुद्दामून काहीतरी बोलेल किंवा खेचेल पाय, असं असं होतच असतं या क्षेत्रामध्ये.
हो, मुद्दामून काहीतरी बोलायला का
काय बोलताय?
होत असतच, पण काय करायचं शेवटी ज्याचं नशीब असतात. बोलायला हजार असतात, करायला आपल्या एकट्यालाच आहे.
बरोबर.
बोलायला जरी हजार असले तरी करणं आपल्या एकट्यालाच आहे ना.
आणि आज
ओके,
आपण बघतोय दादा की एवढे सगळे म्हणजे गुलाल घेऊन पण म्हणजे तुम्हाला कोणत्याच प्रकारचा गर्व नाही. पोरांबद्दल काय बोलताय? कधी म्हणजे कोणाच्या तोंडून ऐकलं नाही की आम्ही एवढं गुलाल घेतले आणि मग तरी पण?
नाही नाही नाही, तसं काही झालंच नाही ना, होणार पण ना. आमची एक खासियत अशी आहे, भले आपली शर्यत आपली बैलापेक्षा जास्त पळणारी गाडी असो, त्यांची गाडी आपण टाकलेली असो, पण आम्ही कधीच नाही म्हणजे म्हणजे ओरडता बिरडता या काहीच नाही केला.
हम्म. हम्म.
कोणी पण सांगावं काय आमची शर्यत झाली ओरडतात किंवा एक टी शर्ट का प्रकार, असं एकदा पण नाही झाला.
हम्म.
कारण की आपल्याला गर्वच नाही गोष्ट, कारण की अर्जित होतच असतं.
बरोबर.
आता आज आमची गाडी जिंकली, उद्या तुमची पण जिंकणार आहे.
आणि दादा आज म्हणजे बघायला गेलं तर बुर्दुल गावामध्ये खूप सारी म्हणजे बैल आहेत. आता इकडे राहुल दादाची झाली, आणखी बरीच म्हणजे ND शेटची झाली, म्हणजे एक बुर्दुल गावचं नाव कुठेतरी पुढे चाललंय.
म्हणजे कुठेतरी बुर्दुल गावाचं नाव पुढे, प्रत्येक बैल जो बुर्दुल गावामध्ये बैल तो पुढे नेण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच. आज घाटावरती बघायला गेलं तर रायफल आणि मुंबईमध्ये बघायला गेलं तर आपला रॉकी भाई.
रॉकी भाई.
<laughs> तर नक्कीच एवढं सगळं गुलाल गुलाल घेत आहे आणि <clears throat> म्हणजे खूप सारं नाव वरती वरपर्यंत नेऊन घेऊन चालले बैलगाडा क्षेत्रात. आज <laughs> बघायला गेलो ना तर म्हणजे 55 गुलाल झालं, त्याच्यानंतर एक हार झाली. दादा काय हार ती शिकून गेली तुम्हाला?
हार शिकून अशी गेली का म्हणजे बघा, त्यांचं पण स्वप्न होतं का बाबा या गाडीला मारली पाहिजे की ही गाडी लय पळतं. त्यांचं पण स्वप्न पुरं झालं असं ना, आपल्याला एक हार भेटली म्हणून का आपण संपलो असं काहीच नाही. परत नवीन उभा करू. आता आज आमचे एक झाले, दुसरा पण होईल.
बरोबर दादा. काय बोलताय आणखी तुमच्या मित्रांबद्दल किंवा रॉकी बद्दल काय बोलायचं किंवा भावान?
<laughs> माझे मित्रांबद्दल बोलायचं असं झाला का आमची शर्यत बॅक टू बॅक, मी जेव्हा स्टेटस टाकायचो का बाबा बॅक टू बॅक 20 गुलाल, 21 गुलाल किंवा 25-30 म्हणजे असं बॅक टू बॅक झाले, तेव्हा मला रोज फोन करायचे, आज पण गुलाल घेतला, आज पण गुलाल घेतला. अरे बाबा आमचा बैल पळतो ना, आम्ही गुलाल घेतो ना.
बरोबर. मग त्याच्यानंतर ही हार, मग त्याच्यानंतर काय असं कोण बोललं नाही का, काय आता काय झालं किंवा काय?
पहिली गोष्ट म्हणजे कोणाला माहितीच नव्हतं का आम्ही हारलोय म्हणून.
हा.
तर आम्ही स्वतः सांगितलं सगळ्यांना, जो आम्हाला विचार, आम्ही डायरेक्ट सांगू आम्ही हारले, हारले तर हारले, ती काय लपवणारी गोष्ट नाही.
बरोबर. कारण का आज बघायला गेलं ना तर बऱ्याच ठिकाणी असं होत होतं, म्हणजे बरोबरी झाली तर सांगत नाही किंवा हारले तर म्हणजे चर्चा करत नाही. असं पहिल्यांदाच तुमच्या तोंडून ऐकला की बाबा हारलाय तर हारलोय. मग एवढे सगळे गुलाच्या नंतर एक हार ठीक आहे, काय विषय नाही. कारण का बघायला गेलं तर एवढे एवढे सगळे गुलाल, मग दादा एवढे सगळे गुलाल भेटले, मग तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की चला मोठी शर्यत करावी, लाखाची करावी, 2 लाखाची करावी? हा.
नाही नाही, असं कधीच नाही वाटलं. म्हणजे आमचं स्वप्न काय होतं, 50 करा, नंतर काय आहे त्यानंतर, पहिले 50, कारण की महाराष्ट्रामध्ये अजून कोणीच नसेल गेला, केला असेल ते अगोदर, पण आमच्या माहितीमध्ये तर मी आता 2000 म्हणजे जेव्हा शर्ती चालू झाल्या तिथपासून, म्हणजे तर आपल्याला महाराष्ट्राच्या माहिती तिथपासून मी शर्तीमध्ये आहे.
बरोबर. बरोबर. हम्म. हम्म.
पण मी नाही अजूनपर्यंत मुंबईमध्ये कोणाच नाही ऐकला का बॅक टू बॅक एवढे शर्ती जिंकले म्हणून.
बरोबर.
याच्या अगोदर जिंकले असेल ते वेगळे आहेत म्हणजे.
हम्म. मग कधीपासून नाद आहे तुम्हाला शर्तींचा?
तर बंदी कधी हटली?
ओके, बंदीपर्यंत म्हणजे तेव्हापासून म्हणजे.
बंदीनंतर. बंदीनंतर जेव्हा तुर्भ्याला अड्डा व्हायचा, तुर्भ्या इथं तुर्भ्याला, तिथपासून म्हणजे मी चालत चालत जायचं शर्ती बघायला, एवढं नाद लागलेला मला.
हा. बरोबर. आज आपण बघायला गेलो दादा तर म्हणजे सुवर्ण क्षण आलेले आहेत, पण नक्कीच सोन्याचा क्षण आलेल, पण सोन्याचा जो गोल्डन मॅन आहे तो आपल्यात नाही आहे. पंढरी शेटला कधी बघितलं होतं तुम्ही?
पंढरी शेटला 26 तारखेला देसाईला बघितलेला, 26 जानेवारीला
देसाईला. मग त्याच्या अगोदर तुम्ही शर्यतीमध्ये बघितलेलं का
बघितलं, पण तेवढं नाही तो आता हा.
ओके, बट ते सध्या आपल्यामध्ये नाही आहेत.
नाही आहेत.
पण काय बोलताय त्यांच्या स्वभावाबद्दल, काय म्हणजे आपण त्यांच्याकडनं घेतलं पाहिजे? आज बघायला गेलं तर माजी अध्यक्ष आहे होते या बैलगाडा क्षेत्रातले, म्हणजे संपूर्ण बैलगाडा शर्यत प्रेमी आहेत ना, त्यांच्यासाठी तो दिवस काला दिवस म्हणून होता. काय बोलता त्यांच्याबद्दल?
ना त्यांच्याच बोलायचं झालं का त्यांच्यावर का म्हणजे बैलगाडा का मालक कोण होऊ पण शकत नाही ना होणार पण नाही.
हम्म.
कारण बरोबर आहे ना?
बरोबर. कारण का एक दिलदार व्यक्तिमत्व. आता बघायला गेलं तर गरीब गोरगरिबांची मदत करण्यापासून आता एक छोटासा मुलगा गेला ना तरी पण त्याला हसत हात मन मिळव म्हणजे एकदम व्यक्तिमत्व.
असंच केलं.
म्हणजे त्या काळामध्ये पण तुम्ही त्यांना बघितलेलं का? मग कशा असायचे त्यांच्या शर्यतीत?
त्यांची शर्यत म्हणजे त्या मुंबईची टॉपची गाडी पळत तिचे त्या तिची शर्यत करणार तो.
हा, पण शर्यत जिंको किंवा हरव त्यांच्या गाडीवर जाऊन बसायचे, म्हणजे एक भारी व्यक्तिमत्व.
भारी व्यक्तिमत्व.
काय बोलाल?
काय काय नाही असं ते शर्यत हार जीतचे म्हणजे होतच राहते, तो हार जीत होतच राहते.
हम्म. तरी पण म्हणजे संपूर्ण म्हणजे त्या विरोधात जरी गाडी असली ना तरी पण त्यांच्याशी त्यांच्या गाडीवर जाऊन बसायचे, म्हणजे हसत खेळत राहायचे, असं मनमिळाऊ व्यक्तिमत्व होते. पण ते सध्या आपल्यामध्ये नाही आहेत. मग दादा म्हणजे तुम्ही कसं काय संपूर्ण एवढं म्हणजे मोठा बैल आहे आपला, कसं काय मॅनेज करता, काय काय चारा पाणी कसं कसं असतं?
नाही तर सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत चारा बिरा असतं, शेंगदाणे विंगदाणे.
हा.
ते संध्याकाळी खुराक असतं त्याला, मठ भड्डा आणि तसं सगळा खुराक बिराक घातला का त्याला नंतर रात्री थोडं चारा असतं, नंतर आराम नंतर.
असं. ओके. मग अशी बरीच जण बोलतात की खूप म्हणजे महाग महाग असं काना वगैरे आणायला लागतं, जसं बदामा झाली, काजू झाली, काय गोष्ट नक्की काय विषय हा?
काय बदामी काय सगळीच कोण घालत नाही कोण, हे फक्त आपल्या बोलण्यासाठी असतं.
हा.
बदाम बिदाम कोण घालतं बैलांना, बदाम कोण घालतं का?
ओके. कारण का आज आपण बघायला गेलो एवढं सगळं बैल पळतो, म्हणजे तुमच्या तोंडून पण ऐकायचं होतं की नक्की काय विषय असता, नाही ना?
काय विषय ना आपला बैल पळतो की आता आपलं लागले नशिबाला आपले तो पळतो त्याची हिमतीवर.
असं. आणि आज बघतोय छोट्यातली छोटी पोरं पण तुमच्या सोबत असतात, काय काय सांगते त्यांच्याबद्दल, त्यांचं प्रेम किती आहे बैलावरती?
हा, सगळ्यांचं प्रेम आहे बैलावर, म्हणून सगळी पोरावी जॉब सोडून देतात, शर्ती बघायला येतात ते.
बरोबर. म्हणजे एक जॉब पण करतात आणि हे पण शर्ती पण टिकवतात.
जॉब, हा जॉब करून शर्ती येतात ते.
मग आता बघा भारत तर सॉरी भारत आणि रॉकी म्हणजे ही A1च जोडी बोलायला लागेल, कारण का खूप सारा गुलाल भेटले. आता रॉकी भाई बोलायचं झालं तर म्हणजे एक तुमच्या दावणीला चांगली लक्ष्मी लागली, मग याच्यानंतर असा विचार नाही का आला की आणखी एखादा बैल घ्यावा किंवा काय?
लक्ष्मी त्याच्यानंतर आम्ही 2-3 वाजता घेतली, ती काय लागली ना आम्हाला, मग ती आम्ही लगेच विकली ती.
हा. दादांशी आता बोललो तर भाऊ आहे. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विशाल पाटील.
दादा संपूर्ण ही पोरं आहेत, पोरांबद्दल काय बोलताय? कारण का त्यांच्याशिवाय हा बैलगाडा क्षेत्र काहीच नाहीये.
दादा
आज बघतोय आपला रॉकी 8787 म्हणजे एक तुमचा लकी नंबर आहेस ना?
लकी नंबर आहे.
ओके. आणि नक्कीच तुमच्या दाराशी एवढी चांगली लक्ष्मी आहे, काय बोलताय बैलाबद्दल आणि तुमच्या संपूर्ण टीम बद्दल?
दादा, बैलांच्या बद्दल बोलायचं झालं तर बैलाने म्हणजे एक नावच करून ठेवलं आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये.
हम्म. हम्म.
असं नाव म्हणजे आतापर्यंत आम्ही ऐकलं पण नव्हता बघूया आता पुढे, पुढचं कोणी सांगता येत नाही, बैल क्षेत्र आहे. आणि बैलाने असं म्हणजे सगळ्यांना खुश करून ठेवलेलं आहे असं बैलाने, म्हणजे प्रत्येकाच्या नावावरती एकच नाव आहे, रॉकी भाई 7878
रॉकी भाई 8787 Rocky bhai 8787 Rocky bhai असं संपूर्ण टीमचे त्यांचे किंवा संपूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये <laughs> नावच आलेलं आहे.
8787.
आता काय बोलते, कारण का आज बघायला गेलं ना बरीचशी पोरं आहेत, आता आपण पण यंग आहेत, काम धंदा करून हे संपूर्ण नाद टिकवत असतो. काय बोलतोय तुमच्या टीमचं म्हणजे कसं काय असतं, कारण का बैलाजवळ सतत एक दोन जण तरी पाहिजेतच पाहिजेत, काय बोलताय?
बोलायचं झालं तर प्रत्येक जण, प्रत्येक मुलगा आपलं काम धंदा व्यवसाय सगळे करून पण हा क्षेत्र जपतोय. प्लस प्रत्येकाला म्हणजे जॉब करून कोणाला सुट्टी भेटेल तसं कामावरून शाळेतनं जसं भेटेल तसे येतात आवर्जून बैलासाठी. हा एक नाद आहे आणि त्याच्यासाठी येतात सगळेजण.
बरोबर. मग तुम्ही कसं काय मॅनेज करता, कारण का बैलाजवळ सतत कंटिन्यू कोणाला कोणाला राहायलाच लागते, तर मग तुम्ही पण काम धंदा वगैरे करता, मग तुम्ही कसं काय, कोण कोण असतं बैलाजवळ, कोण कोण असतं?
बैलाजवळ प्रथम तर त्यांचा मुलगा आतिश हा सतत बैलाजवळ असतो, त्याची देखरेख करत असतो, त्याला वेळेवरती चारा पाणी हा घालत असतो आणि त्याची एकदम उत्तम सेवा करत असतो तो.
हम्म. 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 बरोबर. आणि बाकीची पोरं म्हणजे शर्यतीच्या टायमाला बोला किंवा
सगळेजण आपले कामावरून ज्याला जसं जसं जमेल तसं तो टायमावरती वेळ काढून येतो. दादांना फोन करतो, दादा आपली गाडी जमली आहे का?
हम्म.
सगळ्यांना म्हणजे एवढी उत्सुकता असते त्याची का आपली गाडी कधी जमते आणि आपला बैल कधी गुलाल घेतो.
हम्म. आणि मग बरोबर. मग बैल जेव्हा शर्यतीसाठी जातो मग घरच्यांचं कसं काय असतं, कारण का एक उत्सुकता लागलेली असते, काम राहिलं बाजूला म्हणजे एकदाशी कधी आपला बैल जातोय पळायला आणि कधी ती शर्यत होते.
घरच्यांचं तर घरच्यांचा तर एवढा सपोर्ट असतो ना का बैलाला पहिला धुतल्यानंतर न्यायचं असेल तर अड्ड्यात पहिला त्याची ओवाळणी वगैरे, ओवाळणी झाल्यानंतर त्याला भाकरी घालणे एवढा म्हणजे हे असतो.
हा. बरोबर.
परत
म्हणजे आरती करून त्याला म्हणजे शर्यतीसाठी सज्ज करणे. आता बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला कामधंदा पण असतात, कधी कधी नसतं, मग अशा वेळी म्हणजे आपली आई बोला किंवा ताई बोला, मग त्यांचं कसं काय, कारण का बैल बघायला गेलं तर शांत आहे, जवळ पण जाऊन देते, मग त्यांना खायला वगैरे घालायला जाऊन देतात का म्हणजे बैल?
हा आता जर घरी आतीच नसेल तर त्यांची आई, त्यांच्या काकाची मुलगी सृष्टी वगैरे हे त्यांना चारा वगैरे पाणी वगैरे घालत असतात.
हा. तर दादा खूप सारी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच आपला रॉकी बैल ना असेच खूप सारे गुलाल घेत राहील आणि तुमच्या चेहऱ्यावरचा हसू असंच कायम ठेवील.
धन्यवाद.
तर बोला गणपती बाप्पा एकविरा माते की.
मोरया, जय.
तर मित्रांनो आता थोड्या वेळापूर्वी आपण बघितलं असेल की रॉकी 8787 एक मस्त नंदी आणि कामगिरी पण तेवढीच मोठी आहे. तर जाता जाता आलोय मथुरच्या गोट्यावरती, म्हणजे समोर समोरच आहेत. आणि बघा मथुर पण कसं आता थोड्या वेळापूर्वी चालून आणलंय आणि बघा कसं एकदम अग्रेसिव्ह आहे, दाखवतो. तर मित्रांनो जवळपास येत असो ना तर नेहमीच आपण सगळी नंदींना दाखवत असतो. तर बाजूला बैल आहे, कोणता आहे ना कमेंट करून नक्की सांगा.
तो बैल ना कोणता आहे नक्की सांगा कमेंट करून. आणि व्हिडिओ आवडली असेल ना, मुलाखत आवडली असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, तुमच्या प्रेमामुळे आपण 85,000 सबस्क्रायबर पण क्रॉस केलेत. लवकरच 100K subscriber coming soon. आणि मथुर बाबा.